घरात कॉन्स्टेबल नीतूचा मृतदेह ज्या परिस्थितीत सापडला ते पाहून सारेच हादरले. तिच्या डोक्यावर, चेहऱ्यावर व शरीराच्या इतर भागांवर जखमांच्या खुणा होत्या. तिच्या शेजारी दोन मुलं आणि नीतूचा सासूचा मृतदेह पडलेला होता. त्यांचे गळे चिरले होते. खोलीत रक्त रक्त पसरलेलं होतं. दुसऱ्या खोलीत नीतूच्या पती पंकज याचा मृतदेह पंख्याला लटकलेल्या अवस्थेत दिसला. यावेळी जी सुसाईड नोट सापडली त्यामध्ये नीतूच्या पतीनं लिहिलं होतं की नीतूने माझी आई आणि दोन्ही मुलांची हत्या केली. यानंतर रागाच्या भरात मी नीतूवर विटेने वार केले आणि नंतर चाकूने भोसकून तिची हत्या केली. आता माझं सगळं जग उद्ध्वस्त झालं आहे. मी जगून काय करू? ही मी स्वतःला संपवतो. तसेच त्याने या नोटमध्ये सूरज नावाच्या व्यक्तीचा उल्लेख केला. सूरज हा देखील एक पोलीस कॉन्स्टेबल आहे. या दोघांमध्ये संबंध असल्याचा आरोप होता. पोलिसांनी सूरजला ताब्यात घेतल्यानंतर त्यानेही त्याचे आणि नीतूचे संबंध असल्याची कबुली दिली आहे.